राज्यात पावसाला पोषक हवामान झालं आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात आज हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तर उद्यापासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यांना विजा आणि मेघगर्जनेसह तसेच वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील किमान तापमानात चढउतार सुरूच आहे. उद्या म्हणजेच गुरुवारी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात विजा आणि वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील लातूर, धाराशिव जिल्ह्यासह पुणे, रायगड जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भात ढगाळ वातावरण राहील असा अंदाज देखील हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी काढणी केलेला शेतमाल सुरक्षित ठेवावा. तसेच मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट लक्षात घेता जनावरांना या कालावधीत गोठ्यात बांधावं असा सल्लाही हवामान विभागानं दिला आहे. राज्यात नाशिक येथे निच्चांकी म्हणजेच 13.4 अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. तर देशात पूर्व मध्य प्रदेशातील सिधी येथे निच्चांकी म्हणजे 14.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आग्नेय अरबी समुद्र आणि लगतच्या केरळ किनाऱ्यावरील ठळक दाब क्षेत्र अधिक तीव्र होण्याची चिन्हे आहेत. तर हवेचा कमी दाब पट्टा केरळच्या किनारपट्टीवर सक्रिय आहे.